काकडी आणि साबुदाण्याचा खमंग असा एक पदार्थ करणार आहोत. एक नंबर चवीचे थालीपीठ आहेत हे, दिसायलाच किती सुंदर दिसत आहेत.
माझं नाव करिश्मा माने, मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
तर इथे आपण काकडी आणि साबुदाण्याचा मस्त खमंग असे थालीपीठ करून घेणार आहोत. तर इथे मी एक वाटी भिजवलेला शाबू घेतला आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत, कूट घेतला आहे आणि एक काकडी घेतली आहे. इथे एक मीडियम साईजचा बटाटा घेतला आहे, बारीक चिरलेल्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या इथे मी 2 चिरून घेतल्या आहेत, अर्धा चमचे जिरे आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत आणि त्यासोबत शाबू घालून घेणार आहोत. तर इथे शाबू बघू शकता, अगदी मऊ असा भिजलेला आहे, तो हाताने अगदी मऊ असा दिसत आहे. बारीक चिरलेली मिरची घालून घेणार आहोत आणि त्यासोबतच आपण जिरेही घालून घेणार आहोत. तर इथे मी काकडी घेतली आहे. काकडी मी एक वाटीसाठी साबुदाण्यासाठी इथे मी अर्धी काकडी घेतली आहे आणि ही अर्धी काकडी आपण त्याची साल काढून खिसून घेणार आहोत. काकडीची साल काढून झाल्यानंतर आपण बटाट्याची साल काढून घेणार आहोत. तर इथे आपले दोन्ही साल काढून रेडी झाले आहेत. बटाटा आणि काकडी दोन्ही आपण एका छोट्या खिसणीच्या साहाय्याने खिसून घेणार आहोत. हवं तर तुम्ही जाड खिसणीच्या साहाय्याने खिसून घेऊ शकता. तर हा पदार्थ तुम्ही नाश्त्याला किंवा उपासालाही खाऊ शकता किंवा उपास नसतानाही अशा पद्धतीचा पदार्थ तुम्ही करून खाऊ शकता.
बटाटा काकडी खिसून त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं.
चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. पाणी न घालता आपण काकडी आणि बटाट्यालाच पाणी सुटलेलं असतं, त्यामध्येच आपण हे पीठ मळून घेणार आहोत. आणि पीठ मळताना अगदी जरा दाबून दाबून आपण पीठ मळून घेणार आहोत. तर मिश्रण थोडंसं कोरडं वाटतंय. तर आता आपण एक तवा घेणार आहोत आणि त्यावर 2 ते 3 चमचे तेल घालून तेल आपण तव्याला छान पसरवून घ्यायचं आहे. सर्व बाजूने पसरून झाल्यानंतर आपण त्यामध्ये छोटे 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 मीडियम साईजचे असे छोटे आणि मिनी आपण थालीपीठं लावून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने थालीपीठं लावून घेत आहे. हा पदार्थ इतका चविष्ट लागतो ना, लहानापासून मोठ्यापर्यंत खूप चवीने आणि आवडीने खातात आणि खूप क्रिस्पी आणि मऊसूद असा हा थालीपीठ आपलं तयार होतं.
तर इथे आपले सर्व थालीपीठं लावून झाली आहे. तर आपण त्यामध्ये एक छोटे छोटे तर इथे आपण गोल असे मीडियम साईजचे छोटे छोटे छिद्र पाडून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपले थालीपीठ दिसायला सुंदर असे दिसत आहेत. तर इथे मी गॅसवर तवा ठेवला आहे आणि आता आपण थालीपीठ खरपूस भाजून घेणार आहोत. पहिल्यांदा झाकण ठेवून आपण गॅस मीडियम हीटवर ठेवून 3 ते 4 मिनिटांसाठी थालीपीठं छान भाजून घ्यायची आहेत. तर इथे 3 ते 4 मिनटं झाली आहेत आणि आपली थालीपीठं एका बाजूने छान असे खरपूस भाजून झाली आहेत. तर इथे बघू शकता, तर मी इथे दुसऱ्या बाजूनेही थालीपीठं छान खरपूस असे भाजून घेत आहे. दुसऱ्या बाजूनेही भाजत असताना ताट किंवा झाकण न ठेवता आपण असेच थालीपीठं खरपूस भाजून घेणार आहोत. तर इथे दोन्ही बाजूने आपले थालीपीठं खरपूस भाजून रेडी झाले आहे. तर इथे बघू शकता काकडीचे खमंग साबुदाण्याचे थालीपीठं रेडी झाले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा.